हरिओम. माझं नाव डॉक्टर प्रताप गणपती ठोंबरे, उपासना केंद्र Wategaon. माझा 2007 सालचा अनुभव आहे. 2003 सालापासून मी बापूंच्याकडं यायला लागलो. 2007 साली बापूंचे चरण मिळाले. त्यावेळी प्रमुख सेवक 2 होते, मी एक प्रमुख सेवक होतो आणि संजय जाधव दुसरे प्रमुख सेवक होते. बापूंचे चरण माझ्या घरी होते. एक दिवशी माझ्या मिसेसना पोट बिघडलं <clears throat> आणि मिसेसना आग्रह केला की मला सलाईन लावा. त्याप्रमाणे मी सलाईन लावण्याची सगळी तयारी केली. नवीन सिस्टर बदललेला होता, त्यांनी सगळी सलाईनची तयारी केली. सलाईनची तयारी केली आणि सलाईन मी लावलं. सलाईन सुरू झालं, पण असं एवढं म्हणून चालत नाही. खरं म्हणजे IV fluid चालू करताना IV फ्लुइडचा सेट असतो, सलाईनची बाटली असते आणि मग सलाईनच्या सेटमधली एअर आहे ती पूर्ण एअर काढून टाकावी लागते. परंतु त्या सिस्टरनं फक्त सेट तयार केला होता, पण त्यातली एअर काढलेली नव्हती. पण हे ज्यावेळेला जोडून तयार केलं आणि चालू झालं आणि पुढे सगळी एअर गेली आणि गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरे यामध्ये एअर गेली. जर एअर गेली तर पेशंटला प्रॉब्लेम निर्माण होण्याची शक्यता असते. <clears throat> 5 ccपेक्षा जास्त हवा जर गेली तर एखाद्या वेळा पल्मोनरी इम्बोलिझम होण्याची शक्यता असते किंवा एखादा इम्बोलिझम होऊन तो कुठं जाईल आणि कुठं काय करेल काही सांगता येत नाही. त्याप्रमाणे हवा तर संपूर्ण सेटमधली गेली होती, चेंबरमधली पण हवा गेली होती, हवा जादा गेली होती. पण आता हवा तर काढायची कशी, हवा काढता येत नाही बाहेर. सलाईन चालू ठेवलं, बापूंच्या चरणावर डोकं ठेवलं, बापू आता तुम्हीच घ्या बघून. दुपारची विश्रांतीची वेळ होती, त्याप्रमाणे थोडा आडवा झालो, झोप लागली आणि एक 10 मिनिटातच मिसेस तळमळायला लागली, हाका मारायला लागली. तिला आवाज पण तिच्या तोंडातून बाहेर पडत नव्हता. कसाबसा थोडासा आवाज मला ऐकू आला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लँडलाईन फोनवर रिंग वाजली आणि लँडलाईन फोनवर रिंग वाजल्यामुळं मी उठलो, फोन घेतला आणि बघतोय तर मिसेस कशीच करत्या, धडपडायला लागल्या, घाम फुटायला लागलाय, श्वास घ्यायला येईना. ही सगळी लक्षणं कुठं तर का नाही इम्बोलिझम झाला आहे आणि हे श्वासोच्छ्वासाची अशी लक्षणं निर्माण झाली. उठलो, पुन्हा एकदा उदी लावली, तिला उदी लावली, उदी खायला दिली. कारण इथून जर पेशंट लगेच शिफ्ट करून घ्यायचं म्हटलं तर कृष्णाला न्यायला पाहिजे आणि कृष्णाला नेऊन पण इम्बोलिझमला ट्रीटमेंट काय करता येईल काय नाही सांगता येत नाही, कारण ट्रीटमेंट त्याला काय लगेच करता येत नाही. बापूंना हाक मारली, बापू आता हे सगळं तुमच्या हातात आहे. सांगितलं मिसेसला की ओम मनसामर्थ्य दाता श्री अनिरुद्धाय नमा जप कर. मी जप करायला लागलो, दोघांनाही जप चालू केला. जप चालू झाला, हळू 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 10-15 मिनटं होऊन गेली आणि 15-20 मिनटामध्ये हळूहळू हळूहळू गुदमरायचं कमी व्हायला लागलं. मिसेसना श्वास व्यवस्थित घालायला लागल्या आणि मिसेस हळूहळू चांगल्या झाल्या. गुदमरल्याचं सगळं लक्षणं पूर्ण झाली आणि पूर्णपणे नॉर्मल झाल्या.
खरं म्हणजे एकदा जर इम्बोलिझम झाला तर त्याला उपाय काहीसुद्धा नाही, कारण इम्बोलिझम झालेला पेशंट अक्षरशः टेबल डेथ झालेला मी स्वतः पाहिलेला आहे. तर हा इम्बोलिझममधून बाहेर काढणारा करता करविता बापू, बापूचे चरण, बापूंच्यावर असणारी श्रद्धा आणि विश्वास ह्यामुळंच केवळ आणि केवळ बापू कृपेतून माझी मिसेस बाहेर पडू शकले. अन्यथा काय झालं असतं ते त्या परमेश्वरालाच माहिती. हरिराम श्रीराम Ambadnya नाथ सवेत नाथ सवेत नाथ सवेत.